पोरीच्या नादानं पोरं झाली बाद, अर्थात ठोकून टाके.
हम दोनों हैं अलग अलग, हम दोनों हैं जुदा जुदा, एक दूजे से कभी कभी रहते हैं हम खफा खफा.
माळाची पोरं सगळ्यात मोर, माळाची पोरं सगळ्यात मोर.
माळाची पोरं सगळ्यात मोहर.
अरे कसा आहे दणका, कसा आहे दणका, कान घस.
कसा दणका आ कान ग. काय मग मोन्या भावा, काय म्हणते मग? अरे हा कसं चाललंय मग? हा सांग की.
कसं चाललंय?
हा
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज.
हो हो.
चाल तुझी फसवी तरी गाणं दगा बाज नाही, भरतीचा माज नाही आणि ओहोटीची लाज नाही.
अरे बास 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 कर मर्दा. अरे काय तुझा आवाज रे हा?
आ
मंडपातली खीर वळापल्या गत पार अगदी फुर्र फर्र फुर्र फर. अरे थांब, नाहीतर प- सगळं पब्लिक का नाही उठून जाईल उठून.
असून दे मर्दा, असून दे. तुझा आवाज म्हणजे काय
अरे ते वारे होय.
काय सांगू सोन्या मर्दा, चाललंय ते बरंच म्हणायचं.
हा
ते कसं आहे, मोराचा पिसारा ज्यानं फुटणं बघितलाय त्याला चांगलाच दिसणार, ज्यानं मागणं बघितलाय त्यालाच तिची कळ कळ हो.
हम्म
तसं झालंय मर्दा आयुष्य. पोरी तर कुठे कमी आहेत मर्दा, घरातनं तासाला म्हणून निघत्यात, एक्स्ट्रा क्लास म्हणे, एक्स्ट्रा क्लास.
हा Extra class.
हम्म त्या तासाला निघत्यात आणि पुतळ्याजवळ उभं राहत्यात, ती बी वाट बघत.
जो तो स्नॅपचॅट वर अडकून जाम आहे मर्दा.
हम्म
आमच्या नशिबात काय रुईच हाय वाटते.
अरे रे रे.
आता टाकली आहे रिक्वेस्ट, बघू काय होतंय ते.
हम्म हा बर बर बघूया की.
तुझं कसं काय चाललंय मग सोन्या?
चाललंय ते बरंच म्हणायचं.
आ
सकाळी सकाळी चारच्या ठोक्याला सनई वाजती तवर आमच्या म्हाताऱ्याचा बेंडबाजा चालू होतोय.
बर, म्हाताऱ्याचा आणि ह्या वयात बँड बाजा वाजतो या? अरे चांगलंच खवाट दिसतंय की.
अरे तुला अजून माहित नाही, मर्दा चारला उठते ते मोरेवाडी गाठते आणि तेवढ्या ग बसत नाही, लय बाटकाय ते.
हा हा
येता येता सगळ्यांच्या दारातली फुलं आणते कवळी कवळी, ती बी शेंड्याची.
हा शेळ्याची आईला लईच बाट काय वाटतो म्हातार.
हम्म ही बी लय बाटकाय मग.
बर ते सगळ्या चालू होते.
हम्म हम्म
काय म्हणते बघ की ते वारे. हा ते रे ते वारे. हा सांग की बोलते ना आता.
आ हा तुला एक सांगू मोन्या, जोपर्यंत पोरगी घरात येत नाही लगीन करून तोपर्यंत आपली नाही म्हणायचं.
हा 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 बर, मग तिला देव मामीकडनं जाम करून आणूया काय?
हम्म
म्हणजे मग ती इकडं तिकडं भटकायची नाही रे.
देव मामी असली हलकी कामं करत नाही मोन्या, मोठी कामं करते ती मोठी.
मोठी काम म्हणजे कसली रे?
हम्म अरे इलेक्शनला नारळ घेऊन गल्ली गल्लीत फिरती आणि सगळं पारड जड करती. लय मोठा आहे बाबा तिचं, आपल्याला काही झेपायचं नाही.
हा बच्चन, आपण काय करूया माहितीये काय, आपण का नाही देव मामाकडे जाऊया.
हम्म. एक मिनिट, पहिला मी आधी जाऊन बघतो काय गुण येतोय का, मग तू जा. माळाची पोरं सगळ्यात मोर, अरे माळाची पोरं सगळ्यात मोर.
माळाची पोर सगळ्यात मोरे, माळाची पोर सगळ्यात मोरे.
कसाय दणका, कसाय दणका, कान कच.
कसा आहे दणका, कसा आहे दणका, कान कच.
आके तो खोलो स्वामी, जवान देखो स्वामी, आके तो खोलो स्वामी, जवान देखो स्वामी, कुंभा घर में धरती हूँ, बूंद बूंद को तरसी.
नाव माझं मामा पावर, करतो सगळ्याच उभा टावर. आगाय, अरे काय रे ही गर्दी, लाल बावट्याच्या पेट्या वाटायला का काय रे?
नमस्कार नमस्कार मामा, मामा नमस्कार. येऊ का आतमध्ये?
हे हाय हॅलो, एक बार एक बार या. कशाला मामांवर कचा कचा लोड देताय सा?
मी आहे मामा पावर, करतो सगळ्याच उभा टावर. बोल बाळा, काय अडचण आहे तुझी?
जय मामा पावर, उभा राहू द्या सगळ्यांचा टॉवर. दोनच अडचणी आहेत मामा.
एक एक सांग बाळा.
काय झाले, मंडळाचा लागला साऊंड की झाली तक्रार, लागला साऊंड की झाली तक्रार. नेमका साऊंडचा त्रास होतोय का भगवान झालं या?
तुझ्या मागे काशलिंग बिरोबाचा हात आहे, कोण किती पण तक्रार करू दे तटणार नाही. दुसरी अडचण सांग बाळा.
मामा मामा माझं एका पुरीवर लई म्हणजे लई म्हणजे लईच प्रेम आहे हो. आणि त्या पोरगीचं बी माझ्यावर लई म्हणजे लई म्हणजे लईच प्रेम आहे.
अवा लय म्हणजे केवढं रे, कसा दणका विषय आहे काय गरगरीत?
मी मंडपाजवळ उभा असतोय म्हणून पुढे रिक्षात हँडल जवळ घेऊन बसती या. एवढं प्रेम करती या मामा ती माझ्यावर.
अरे मग अडचण काय आहे माझ्या बाळा? ती इलास कॉर्नरवर टर्न मारताना पडेल म्हणून तू आलायस का इथं?
तसं काय नाही मामा, ते काय आहे आमचं लग्न होईल का नाही ते जरा विचाराय आले हो.
हम्म, जरा हात आण बघू, पुढे कर.
हे घ्या की, हा
आरा छे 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 छे, तंबाखू मळून मळून हाताच्या रेषा गेले की हिच्या आईला याच्या. दे बघू दुसरा.
हे घ्या.
शन्नू बीबी, आमचा अमृत जल आणा जरा. हा, आता बघू बाळा माझ्या हात जरा तुझा. हम्म बालका, करोडपती व्हायचं स्वप्न पाहतोयस, ड्रीम इलेव्हन वर पैसे लावतोयस, त्यावर पैसे काय तुला मिळणार नाहीत आणि तू घेतलेला प्लेअर कधी खेळत नाही. पहिला पैसे लावायचं बंद कर. घरात काम लागतंय म्हणून पळायला जातोस, पानपट्टीतला तंबाखू खाऊन पायरीवर जाऊन बसतोस. शनू बेबी, अमृत जलाना ताकद कमी पडली आहे. तंबाखू खायचं बंद कर, बिनकामाचं तळ्यावर बसायचं बंद कर, पोरीच्या मागणं फिरायचं बंद कर. बालका, मी सांगतोय ते उपाय कर, ती पोरगी तुला सोडून जाणार नाही. असा जालीम उपाय सांगतोय मी बाळा तुला.
मामा, मामा तुम्ही ज्ञानी हायसा. मामा तुम्ही महाज्ञानी हायसा.
जास्त होते बाळा.
मामा तुम्ही महापुरुष हायसा. मामा तुम्ही पुरुषच नाहीसा.
बाळा हा
हा महापुरुष हो, महापुरुष. सांगा मामा, सांगा काय करायचं नुसतं सांगा.
सांगतो बाळा, जरा कंट्रोल मध्ये ठेव तुझं सगळं. हा सांगतोय ते नीट ऐकून घे बाळा माझ्या. आता हे बघ, त्याला गणी पाच पन्नास हजार रुपयाचा खर्च लागतोय बघ. हा उरपाट्या पाकाची कोंबडी, पपईच्या झाडाची मुळं, दोन नारळ आण आणि त्या पोरगीचा आधार कार्डवरचा फोटो आण आणि आमुसेच्या दिवशी हे सगळं एका परडीत नदीला नेऊन सोडून ये. आणि हे घे, हे अंगारा धर आणि त्या पोरगीच्या नावानं दे फुकून.
बर बर मामा. अहो अहो पाच पंचवीस काय लाख रुपये खर्च करूया की, काय टेन्शन घेऊ नका. खरं माझं टेन्शन कमी करा. माझं लगीन तेवढं करा हो. मी मी हात जोडतो तुम्हासनी.
सगळं होणार बाळा, काय बी काळजी करू नकोस. ये आता तू.
काय मग राजे, कुठे काय फोन नाही काय नाही, मी रोडला पण कुठे दिसली नाहीस. म्हणजे गावातच हाईस का गेलीस कुठे?
मी आणि कुठे जाऊ, हाय की गावातच. माझी परीक्षा चालू आहे ना, त्यामुळे मी जास्त वेळ मोबाईल नाही यूज करत. आणि माझा ना काल एस टी मध्ये मोबाईल हरवलाय. अं, साधा एक आयफोन घेऊन दे की.
साधा आयफोन? अगे I I I I I iPhone? इथं माझ्या फोनला रिचार्ज मारायला पैसे नाहीत माझ्याकडे.
तू जर माझ्यावर खरं प्रेम करत असशील तर देशील मला आयफोन घेऊन.
बर बाई, बघतो बघतो काय जुडला होत्या काय.
चल निघते मी आता, अं, खूप उशीर झालाय.
माळाची पोरं सगळ्यात मोर.
माळाची पोर सगळ्यात मोरे, माळाची पोर सगळ्यात मोरे.
अरे माळाची पोरं सगळ्यात मोर. कसाय दणका, कसाय दणका, कान गट.
कसाय दणका, कसाय दणका, कान
काय मग सोन्या, लईच खुश दिसालाईस.
अरे सगळी देव मामांची कृपा आहे बघ, रिझल्ट चांगला आहे. मोन्या तू पण जाऊन ये का.
हम्म. कशाला काय झालंय सांगशील तरी का?
अरे लई खुश आहे बघ मी आज, सगळी देव मामांची कृपा आहे.
मला बी जाऊन यायला लागते वाटत मग आता. हा?
अरे जाऊन ये जाऊन ये, शंभर टक्के रिझल्ट आहे. जा तू खरं लवकर जा, ह्या तोबा गर्दी असते बघ.
हम्म, ठीक आहे, चला.
मामा आज येऊ का? ए हॅलो, एक वार एक वार या, मामांवर कचा कचा लोड येतोय, द्यायचा नाही हा गरगरीत. ए फुकून टाकीन, फुकून टाकीन, सगळं फुकून टाकीन. काय फुकतोस? आणि तू फुकच म्हणजे झालं, नाहीतर इथंच बघशील गरगरीत.
मी आहे मामा पावर, करतो सगळ्याचाच उभा टावर. बोला काय अडचण आहे तुमची?
फुकून टाकीन, ए फुकून टाकीन. काल गेलतो कोपाड्याच्या बाजारात, रात्री दादाकडनं मळ घेऊन आलोय. सकाळी धाराला बसतोय तर काय तिला एकच ठाण आहे रे. दादा कुठला दादा? तोच का त्यो बुडव्या दादा? त्या दादांचा विषय लय हार्ड आहे, हार्ड आहे. दादाच्या दारात रोज बँकेची गाडी आहे, गाडी आहे. मार्च एंडिंगला दादाच्या समोरच्या दाराला भलं मोठं कुलूप आहे, कुलूप आहे. दादाचा बाहेर लय लाड आहे, लाड आहे. कसा आहे दणका गरगरीत. हा तोच तो बुडव्या दादा, फुकून टाकीन, फुकून टाकीन सगळं फुकून टाकीन.
अरे ये ये ये, अरे जरा डोळे उघडून खाली वाकून बघशील का दारुड्या? रेडा घेऊन आलायस तू रेडा. हा आता एक काम कर, तो रेडा घे आणि त्या दादावरच नेऊन.
अहो अहो थांबा मामा, हे घ्या अमृत जल पहिला आणि शांत व्हा जरा गरगरीत. ए दारुड्या, तू पहिला बाहेर हो, कसली कसली येत्या डोकं वाजवायला कचाकच.
मामा आत येऊ का?
एक वर एक वर या, मामावर कशाला कचाकच लोड होतोय रे.
मी आहे मामा पावर, करतो सगळ्याचाच उभा टावर. बोल बाळा काय अडचण आहे तुझी?
माग माग फिरतो या पोरींच्या गाडीवर बसून मधी, माग माग फिरतो या पोरींच्या गाडीवर बसून मधी. माझ्या नशिबातल्या पोरी मिळणार कधी मामा? सांगा मला, माझं लगीन होणार कधी?
थांब बाळा, थांब बाळा.
अहो थांब काय मामा, मला कायच समजना झालंय मामा. माझ्या वाटणीच्या पोरी सगळ्या पळून गेल्या का कुणी दत्तक घेतल्या का दिल्या कुणी? हा मामा, माझ्या मापाच्या पोरसनी बारा बारा पोरं झालीत, एक एक क्रिकेट टीम त्यांची स्थापन झाली. मी अजून त्याच्या आईला अंपायरच राहिलोय.
अरे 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 बाळा, तुझी वाईट अवस्था आहे की रे.
लई वाईट अवस्था आहे मला.
हात बघू पुढे कर जरा तुझा.
हा कुठला? हा यो, हा घ्या.
छी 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 छी, हाताचा घाण वास मारा लागलाय. अरे सकाळी धुवून आलास का नाहीस माझ्या बाळा? अरे उजवा पुढे कर हात.
हम्म येऊ घ्या.
शन्नू बीबी, आमचा अमृत आणा जरा.
अमृत मी पिलं तर चालत नाही मामा.
नाही नाही बाळा, त्यानं मलाच पावर येत्या, तुला यायची नाही ती.
बर बर
अल्लाव्यातल्या फोटोवर पैसे लावून सावकार व्हायचं स्वप्न बंद कर बाळा.
हम्म
शाळा सुटल्यावर पोरींच्या मागणे फिरायचं बंद कर.
बर बर मामा,
दहा लिटर दुधाच्या किटलीतनं दोन लिटर दूध घेऊन मोठेपणा गाजवत डेअरीवर जायचं बंद कर बाळा.
बर बर मामा.
हा रे माझ्या ऋषी कपूर, किती गोंडस आहेस रे, गरगरीत सटासट फटाफट.
मामा मी काय करू सांगा, ज्यामुळं मी केलेलं प्रेम मला मिळेल आणि ती माझी रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करेल.
हम्म, सांगतो माझ्या बाळा, सांगतो तुला. त्यासाठी जरा नियोजन गच्च करायला लागेल बघ.
एकदम गच्च करूया मामा.
तेच करतो बाळा, त्यासाठी खर्च आहे की रे.
अहो होय, बर बर.
हा, एक हिरवा पीस, आलतापच्या दुकानातल्या कोंबडीची आतडी, दोन लिंबू, ते पण खडखडीत वाळलेलं. आणि शन्नू बीबी, गुरुवार नाही नव तुझा?
अव्वा नाही नाही.
हा, मग दोन खडकी कोंबडीची अंडी, ती बी उकडलेली, आणि त्या पोरीचा फोटो घेऊन आमोशाच्या दिवशी ये, तुझं काम होऊन जाईल माझ्या बाळा.
हम्म केलं बाबा एकदाच मामानं सांगितलेलं तसं. बघूया तर रिक्वेस्ट ऍक्सेप्ट होत्या काय. झाली बाबा एकदाची रिक्वेस्ट. सगळी मामांची कृपा. बोलवतो भेटायला आता तळ्यावर.
ते नव प्राजक्ता, बरेच दिवस झाले रिक्वेस्ट टाकून आज ऍक्सेप्ट केलीस होय ग?
काल की नाही पप्पांच्या मोबाईलवर आयडी उघडली आणि त्यात तुझी रिक्वेस्ट बघितली.
ओ सासरे बुवा. हा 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 हा. प्राजू, मला तू खूप आवडतेस. बरेच दिवस मला तुला हे सांगायचं होतं, पण आज मला ती वेळ मिळाली. तुला बी मी आवडतोय ना प्राजक्ता?
होय र माझ्या सोन्या.
सोन्या? अगं सोन्या नाही, मोन्या आहे ना मी. मोन्या मोन्या.
अरे म्हणजे माझ्या सोना बाबू रे असं म्हणायचं होतं मला.
हा, तुझ्या तोंडात शोधा ऐकल्यानंतर अंगात असं की नाही करंट मारतोय, करंट चारशे चाळीस वोल्टचा. एकदम असं अंग सणसणून निघते. अशा प्रेमाच्या गोड गोड गोष्टी बोलायला आपण परत कधी भेटायचं?
मला पण खूप काही बोलायचं आहे. खरं प्रॉब्लेम काय माहितीये काय?
काय काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे? आपण सॉल्व्ह करूया. बोल, प्रॉब्लेम काय?
अरे ऐक तरी, माझ्याकडे सध्या तरी मोबाईल नाहीये.
हा बोल की. हा,
मला तो आयफोन घेऊन देशील का? तो पण iPhone thirteen thirteen.
I iPhone पाहिजे तुला? अगं हे तर नाईन्टीची जोडणा कशी तरी लागते, आता ती बी महाग झाली, आणि तुला आयफोन थर्टीन पाहिजे वय? तरी सुद्धा बघतो काय जोडणा होत्या काय.
बघ बघ जरा, म्हणजे कसं आपल्याला प्रेमाच्या गोष्टी बोलता येतील. चल चल आता निघते मी, बाय.
चाललीस वय? बरं ठीक आहे.
मी हाय मामा पावर, करतो सगळ्याचाच उभा टावर. कोण हाय पुढचा नंबर? आत या.
ए हॅलो, एकवर एकवर या. मामावर कशाला कचाकच लोट देताय रे?
हा ये बालिके ये, काय समस्या आहे तुझी?
कसाय दणका गरगरीत, राघव आंबा दीडशे ला दोन.
मला ना गावातली सगळी मुलं लय त्रास देतात, मला काहीच समजत नाही. मी घरातून कॉलेजला जरी गेले तरी माझ्या मागणं मागणं येतात. मला काहीच कळेना झालंय की मी आता काय करू.
काय ग बाई, खातेस माकडावानी, आवाज तुझा बोकडावानी, दिसाय तू काडी, जशी बुजगावण्याला घातली साडी.
नॉनसेन्स, कोण आहे हा?
चिडू नको बालिके, चिडू नको. तो बिना सिम कार्डचा मोबाईल आहे, तुझ्या काय कामाचा नाही तो. शिष्य आहे माझा. तू हात पुढे कर बघू बाळा. आहा हा हा, मी आहे मामा पावर, करतो सगळ्याचा उभा टावर. शानू बीबी, अमृत जल जरा आणा इकडं आमचं. आहा हा हा.
गावाची तुला काळजी आहे म्हणून गावातल्या प्रत्येक पोरग्याकडे तुझा नंबर आहे. नाराज कुणाला करत नाहीस आणि नाही कुणाला म्हणत नाहीस.
खरं आहे मामा, मी आता काय करू तुम्हीच सांगा.
हम्म आईच्या फोनवरनं स्नॅपचॅटवर बोलतीस एका संघ आणि बाच्या फोनवरनं फोन लावून भेटाय जातीस एका संघ. ते बंद कर माझ्या बाळा. अल्लावातनं फुकट पाळण्यात बसायचं बंद कर माझ्या बाळा. एक्स्ट्रा क्लासच्या नावाखाली पोरासनी तळ्यावर भेटायचं बंद कर माझ्या बाळा.
आता ग माई, पोरगी हायस का महामंडळाची एसटी ग? ज्योतो येतोय कचाकच बसतोय गरगरीत.
बर, तुला अजून काय काय येते सांग माझ्या बाळा.
अं, मला की नाही जेवण सोडून सगळं जमतंय बघा. पोरांच्या पैशावर नवनवीन ठिकाणी फिरते आणि एवढं करून मी लावणी सुद्धा चांगली करते.
वा वा वा.
मग होऊन जाऊ दे गरगरीत दणका.
बिना नऊवारीची लावणी.
आहा, काळजी करू नको बालिके, हाय त्या ड्रेसवरच होऊन जाऊ दे दणका.
चला मामा, निघते मी.
ये माझ्या बालका, वरचे वरती येत राहा.
माळाची पोरं सगळ्यात मोर, माळाची पोरं सगळ्यात मोर.
माळाची पोरं सगळ्यात अरे कसा का आ का
कसाय दणका, कसाय दणका, कान ग. काय मग सोन्या, काय गावात काय बातमी नवीन?
हा
आ
काय नाही बघ, आयफोन एक घ्यायचं म्हणतोय, आयफोन.
आयफोन? आणि तुला चांगला सुधारलायस की? हा
अरे मला नाही बाबा, उद्या जरा वाऱ्याला भेटायला जायचं आहे रे.
मग वादळच आहे की,
हा तिला घेऊन द्यायचं आहे बाबा. मामाने सांगितलंय तुमचं लगीन होईल म्हणून.
म्हणून मर्दा एवढी धाडस करतेस वय. मी पण मध्ये गेलतो भेटायला.
आहा, कुणाला रे?
अरे ती रे ती रिक्वेस्ट टाकलेली तुला सांगितलं बघ, तिने ऍक्सेप्ट केली की काल
हा काय सांगतेस माझा?
काल लगेच भेटलो तिला तळ्यावर.
वा,
तिनं सुद्धा माझ्याकडं आयफोनच मागितलाय.
आयफोन मागितलाय तुझ्याकडे बी?
होय.
मारी काय सांगतोयस काय?
पहिला त्या मामाला वीस हजार दिल्यात आणि लगीन झाल्यावर बाकीचं द्यायचं आहे.
होय, मामानं माझ्याकडनं बी वीस हजार घेतल्यात आणि लगीन झाल्यावर वीस हजार द्यायचं आहेत मर्दा.
तू बी मी बी चमारी त्यात आणि आयफोन हप्त्यावर घ्याय पाहिजे.
होय. हम्म.
आता दोघांची एकच नाही नो का?
<laughs> तुझ्या वाऱ्याचं नाव तू सांगितलं नाही, सांग बघू जरा नाव.
ते आपले रे
ऐकूय ना,
हे रे
हे नाव आहे तिचं?
हे नाही ते प्राची रे.
मग प्राची गाय ग प्राची.
होय ते हा होय
अरे तिनं दोघांची बी केली भाजी, ती पण पातळ पिचपिचीत.
हा
तूने दिल के रकीबों संग मेरे ओ दिल पे चलाई छुरियां.
फुकून टाकीन फुकून टाकीन तरी थोडक्यात वाचला असा, नाहीतर तुमचा पण माझ्यासारखा तेरेनाम झाला असता. आणि तो देव मामा पैसे घेऊन पसार झालाय.
काय खरंच?
होय, चला आता बिरोबाच्या माला धनगरी ओव्या का, चला बघूया.
चला बाबा आता काय.
चल चल चल, काय तर देवाधर्माचं बघू, बिरोबा काय तर भलं करलं आपलं.
होय होय. हा आणि शेवटी कसं आहे, अरे माळाची पोर सगळ्यात माळाची पोर सगळ्यात मोर कसं आहे का?
चला चला चला. माळाची पोर सगळ्यात मोर, माळाची पोर सगळ्यात मोर. हे कसा आहे दणका कान गप.
जिल्हा कोल्हापूर आणि तालुका करवीर, सांगरुळ गाव कुंभी कासारी तीरावर, त्या गावाला वरदान ज्योतिबा बीर देवाच स्थान. त्या देवांच्या कृपेन झाले मंडळ हे स्थापन, नाव दिलं या त्याला छान बिरोबा गणेश म्हणून. मंगराया मोगरबंच्याचा ज्योतिबाचा अरे काशीलिंगाचा वरदास्त शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. अन सुंबरान मांडल या सांगरुळ गावात, बिरोबा.
गणेश मंडळात तुम्ही ठेवा सार ध्यानात.
शेतकऱ्याच्या मांडल्या या
ऐका दादा हो, ऐका ताई हो, राजकारणात होईल बदल, नेत्या नेत्यात बंडाळी माजल.
नेत्या नेत्यात बंडाळी माजल, नेत्या नेत्यात बंडाळी माजल,
पोळी भाजायला स्वार्थ साधायला पक्ष बदलतील, कार्यकर्त्यांना उघड्या पाडतील.
नेत्या नेत्यात बंडाळी माजल, नेत्या नेत्यात बंडाळी माजल,
भावा भावात चुलता पुतण्यात वैर येईल, जात पुढारी होयाला पाहिल.
नेत्या नेत्यात बंडाळी माजल, नेत्या नेत्यात बंडाळी माजल.
शेतकऱ्यांचं हाल चालल्यात किरणी संचालक खातोय साखर. शेतकऱ्यांचं हाल चालल्यात किरणी संचालक खातोय साखर.
शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर, शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर.
ऊस तोडायला नाही मजूर, बियाण्यांचं वाढल्यात दर, झाला शेतकरी कर्ज बाजाराने आत्महत्या कोण रोखणार? शेतकऱ्यांचा कोण वाली उरला नाही रे.
हा शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर, शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर.
आलं पंधराशे खात्यावर, लाडक्या बहिणींना डिमांड फार, येना भंगलायला बांधावर आणि शेतकरी फिरतोय दारोदार, ऊस वाढायचं ते वाढल्यात दर.
शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर, शेतकऱ्यांचा हाल चालल्यात किराणी संचालक खातोय साखर.
आई वडिलांचं चालल्यात हाल, पोरी पोर वागत्यात बेताल. आई वडिलांचं आलय हाल, पोर पोरी वागत्यात बेताल.
आई वडिलाचा आलया हाल, पोरी पोरं वागत्यात बेताल. आई वडिलाचा आलया हाल, पोरी पोरं वागत्यात बेताल.
नाही खऱ्याची राहिली दुनिया, चांगल्या पोरासनी पोरी मिळना. चॉईस मुलींना राहिलीच नाही, पोरी पोरांना लागली पळवाई.
आई वडिलाचं चालल्यात हाल, पोरी पोर ही वागता बेताल. आई वडिलांचं चालल्यात हाल, पोरी पोरं वागतात बेताल.
सांगरुळ गावामध्ये एकच नाव घुमतया, या सांगरुळ गावामध्ये नाव एकच घुमतया. बिरोबा गणेश मंडळ साऱ्या भागात गाजतया, बिरोबा गणेश मंडळ साऱ्या भागात गाजतया.
बिरोबा गणेश मंडळ साऱ्या भागात गाजतया, बिरोबा गणेश मंडळ साऱ्या भागात गाजतया.
बिरोबा देवाची कृपा मंडळावर, तक्रार करणाऱ्याला देव कोपणार. बिरोबाच्या पालखीला गावात मान मिळतो या, बिरोबाच्या पालखीला गावात मान मिळतो या. गुढी पाडव्याला महाप्रसाद होतो या, गुढी पाडव्याला महाप्रसाद होतो या.
आ गुढी पाडव्याला महाप्रसाद होतोया, गुढी पाडव्याला महाप्रसाद होतोया.
हे नीतिमत्ता तुरे सोडून वागशील, दोन्ही दार लावून मार खाशील. या सांगरुळ गावची पोर देशात नाव करतील, या सांगरुळ गावची पोर देशात नाव करतील. बोला बोला काशीलिंगाचं चांग भल, बोला बोला बिरोबा देवाचं चांग भल.
आ बोला बोला काशीलिंगाचं चांग भल, बोला बोला बिरोबा देवाचं चांग भल. काशीलिंगाच्या नावाने,
चांग भल.
बिरोबा देवाच्या.